मिरजेत कोल्हापूर रोडवर टेम्पोने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील ऊसतोड मजुराचा मृत्यू झालाय. या अपघात प्रकरणी मयत ऊसतोड मजुराच्या पत्नीने पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिरज कोल्हापूर रोडवर राजेश प्लॅस्टिक समोर साडेचार वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालेला आहे. सविता नंदकुमार वायदंडे, वय वर्ष पंचावन्न, राहणार कोसारी, तालुका जत यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांचे पती नंदकुमार तानाजी वायदंडे यांचा येथील अपघातात मृत्यू झाला आहे. टेम्पो चालकाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, फिर्यादी सविता वायदंडे हे त्यांचे पती नंदकुमार वायदंडे यांच्यासोबत या क्रमांकाच्या दुचाकीवरून तासगाव येथून कुंभोज हातकणंगले येथे जात होते. मिरजेतील कोल्हापूर रोडवरून जात असताना राजेश प्लास्टिकसमोर सदरच्या टेम्पोच्या चालकाने भरधाव वेगाने टेम्पो चालवून नंदकुमार वायदंडे यांच्या दुचाकीला धडक दिली आणि या अपघातात दुचाकीवरील नंदकुमार वायदंडे हे गंभीररित्या जखमी झाले आणि यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. अपघातात जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाल्याने वायदंडे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याची फिर्याद टेम्पो चालकाविरोधात देण्यात आलेली आहे आणि यानुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.